नमस्कार, मी सुरेखा संजय बेंद्रे, सूरगंध भक्तिगीत मंडळ, कल्याण. आमचे सर संजय बर्वे यांनी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरू परमात्मा परेशु हा आम्हाला विषय दिला आहे. त्यावरती मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. जीवाने 84 लक्ष योनीमधून प्रवास केल्यावर त्याला मानवाचा जन्म लाभतो, परंतु जन्माला आल्यावर मानव मोह, माया, प्रपंच यामध्ये गुरफटून जातो व पुनरपि जननम पुनरपि मरणम या बंधनात अडकून जातो. सर्व भौतिक सुखे दिमतीला असूनही आजचा मानव सैरभैर झाला आहे, मनशांती हरवून बसला आहे. तसे पाहता पृथ्वीवरील प्रत्येक जीवामध्ये भगवंताचा, परमात्म्याचा वास चैतन्य रूपात असतोच. सर्व सृष्टीमध्ये भगवंत भरलेला आहे, पण तो आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. आपले मन ही भगवंताची विभूती आहे. या चंचल मनावरती सतत नामाचा अभिषेक केला तरच हे मन भगवंतमय होईल. त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. गुरुशिवाय अध्यात्मात प्रगती नाही. गुरु साक्षात परब्रह्म आहे. गुरु हे ईश्वरासमान असतात. भौतिक विद्येचे ज्ञान देणारे गुरु जीवनात अनेक असतात. तथापि अध्यात्माचे ज्ञान गुरुच्या कृपेमुळे सहज साध्य होऊ शकते. व्यवहारातला अंधार सहज दूर करता येऊ शकतो, पण आपल्या आत जो अंधकार, अज्ञानरूपी अंधकार आहे, तो फक्त गुरुकृपेनेच दूर होतो. गुरु हे ईश्वरासमान असतात, त्यामुळे ते कधीही स्वतःसाठी काहीही मागत नाहीत. भगवंताकडे व मोक्षाकडे जाण्याचा मार्ग ते भक्तांना दाखवतात. भगवंताचे रूप जाणायचे असेल तर, त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर गुरुभक्ती केल्याशिवाय तो येऊ शकत नाही. शाश्वत आनंद, ज्ञान हे गुरुभक्तीनेच मिळते. गुरुकृपा संपादन करण्यासाठी नामस्मरण, चिंतन, भक्ती करणे गरजेचे आहे. ज्ञानमार्गाच्या रस्त्याने ईश्वराकडे जाणे सर्वांना शक्य नाही, परंतु भक्ती ही परमार्थाची पायवाट आहे, ती करावी लागत नाही. निष्ठा असली की आपोआप मार्ग सापडतो. गुरुमाऊली कृपाळू आहे. अनादी अनंत असा अगाध गुरुचा महिमा आहे. अशाश्वत प्रपंचात राहूनसुद्धा जीवाचे अज्ञान दूर करून भक्ताला भगवंताजवळ नेऊन देतो. भक्ताच्या वासनांचा क्षय करतो. वासना म्हणजेच इच्छा, आसक्ती, विषयलोभ. गुरु जीवाचे आणि शिवाचे नाते जोडतात. परमात्मा निर्गुण निराकार आहे. हा परमात्मा देहधारी सद्गुरू आहे. आपल्यासारख्या सामान्य जीवांचा उद्धार करण्यासाठीच परब्रह्म परमपिता परमात्मा साकार रूप धारण करून सद्गुरू होऊन आला आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, तारणहार सगुण साकार सदा हा केसी धावत येई, अपरंपार असा आधार तयाच्या मारपना त्या तयाच्या पार मनाला नाही. ध्वजा सद्गुरूची मिरवितो, अन्यन्य भावे चरणी लीन होतो. धन्यवाद.